शिवसेनेच्या परिवारात सामील होण्याचं आदरणीय कापसे सरांचं, सन्माननीय सुभाषभाऊ मोरे यांचा देखील पक्षप्रवेश इथे संपन्न होईल. आदरणीय संजय नाना गाढवे यांचा देखील पक्षप्रवेश व्यासपीठावर संपन्न होतो आहे. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे सर्वच मान्यवर शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील होत आहेत. यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रातील लाखो भगिनींचा एकमेव असा भाऊ ज्यानं आधी महिलांना रक्षाबंधनाची ओवाळणी दिली, संरक्षणाचं वचन दिलं आणि त्यानंतर प्रेमाचा धागा राखी म्हणून आपल्या हातामध्ये परिधान केलं. सर्वात आधी योजना कृतीमध्ये अंमलात आणली आणि त्यानंतर त्या प्रत्येक योजनेचा प्रचार आणि प्रसार केला. सर्वसामान्यांना या योजनांची महती सांगितली. असे कार्यकर्तृत्ववान, महाराष्ट्राची शान, कृतिशील, गतिशील, कर्तृत्व.